करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
खरं तर गजानन कीर्तिकरांना ह्यांना उशिरा सुचलेलं हे शहाणपण आहे. आपल्या मुलग्यावर ज्यावेळी चौकशी झाल्या तेव्हा हे गजानन कीर्तिकर आता सांगतायत की ईडीच्या कारवाई चुकीच्या आहेत. खरं तर याआधी सुद्धा संजय राऊत साहेब असून देत, आमचे युवा सेनेचे चव्हाण असून देत, ह्यांच्यावर कारवाई झाल्या, ते जेलमध्ये गेलेत आणि या कारवाईकरता तुम्ही भाजपमध्ये या नाहीतर तुमच्यावर कारवाई करतो असं सांगत असताना आज ते सांगतायत की खरं तर ज्यावेळी खासदार शिवसेनेतनं फुटले त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की मला उद्धवजींनी आम्ही सांगितलोय, आम्हाला बाळासाहेबांचे विचार करायचे आहे, विचार आपल्याला पुढे न्यायचे आहेत. आणि आज मात्र त्यांच्या घरात कारवाई झाल्यानंतर त्यांना मात्र हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. आणि निश्चितपणे भाजप हा असाच आहे की ज्या निवडणुकीच्या वेळी राजकारण न करता निवडणुकी कशा पद्धतीने E D, C B I, I T या चौकशीच्या आधारे लोक आपल्याला भीती दाखवून घेत आहेत, परंतु जनता मात्र त्यांना जुमानणार नाही. जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपला हद्दपार करणार एवढं मात्र निश्चित आहे. नाही, शिंदे सेवे सेनेचं अस्तित्व याआधीच संपलेलं आहे आणि शिवसेना फोडण्यासाठी किंवा शिवसेना चिन्ह करण्यासाठी आणि शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री उतरण्यासाठी शिंदे सेनेचा वापर केला आहे. हे शिंदे सेनेच्या खासदारांनी आणि आमदारांना कळून चुकलेलं आहे, परंतु त्यांच्याकडे आता पर्याय नाही म्हणून ते तिथे आहेत. परंतु येणाऱ्या काळामध्ये लोकांना हे कळलेलं आहे की शिंदे सेनेचा वापर शिवसेना फोडण्यासाठी केला आहे आणि कोणाची नकली शिवसेना आहे हे सुद्धा लोकांना कळलेलं आहे आणि ते निवडणुकीत दाखवून देतील.